नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माझ्या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत. आज आपला व्लॉग सावंतवाडीतल्या स्टेशन समोरील असलेल्या एका हॉटेलवरती आहे. मुद्दाम मी हा व्लॉग इथूनच चालू करतोय, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की हे हॉटेल किती स्टेशनच्या समोर आहे ते. जसं मी व्लॉगमध्ये लिहिलं आहे टायटलमध्ये, स्टेशनवर उतरल्या उतरल्या हॉटेल, तर ही तुमची एंट्री समोर असलेली आणि समोर त्याच्या पुढे जाऊन आपण जर एक्झिट मारला म्हणजे बाहेर येतो ना, तर त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला हॉटेल चारी म्हणून आहे. आपण जरासं पुढे जाऊया, मी गाडी पण लावून घेतो आणि मग आपण डिरेक्टली त्या हॉटेलवरती जाऊया. आता वाजले आहेत सकाळचे 10. कदाचित हॉटेल चालवणाऱ्या काकी थोड्या बिझी असतील, बट स्टील आपण त्यांच्याकडे जाऊया आणि थोडंसं डिस्टर्ब का होईना त्यांना आपण काही प्रश्न विचारू आणि मुख्यतः तुम्हाला ते हॉटेल दाखवतो. हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा आहे ना की खूप वेळेला आपल्याला माहीत नसतं की उतरल्यावर पटकन जर खायला पाहिजे असेल तर कुठे जायचं, म्हणजे क्वालिटी फूड कुठे मिळेल. ओके, सो ह्यांच्याकडे तुम्ही डोळे झाकून जाऊ शकता, तुम्हाला काहीच टेन्शन होणार नाही खाल्ल्यानंतर. ओके, तुम्ही जेवणाच्या वेळेला उतरत असाल तर जेवण पण मिळतं आणि नाश्ता वगैरे पण मिळतो. ओके, सो समोर जे आहे हॉटेल चारी, त्यांचा बोर्ड पण आहे. थोडंसं आतमध्ये जायचं आहे आणि तिथे ते हॉटेल आहे. चला तर आपण जाऊया तिकडे. मी बाहेर निघून व्हिडिओ कंटिन्यू करतो. सो ह्या बाजूला ऑब्व्हियसली स्टेशन आणि हे समोर हॉटेल चारी. कॅश दिस.
ये ये नातवंड माझं काय करतोय तू? हा व्हिडिओ काढतोय?
तोच व्हिडिओ काढतोय.
अरे वा, मस्त.
येस. सो आपण आतमध्ये आल्या आल्या राईट साईडला त्यांच्याकडे बसण्याची सोय आहे प्रॉपर, म्हणजे 4-5 कुटुंब इझिली तुम्ही बसू शकता. टेबल्स वगैरे आहेत आणि ॲम्बियन्स तुम्ही बघाल तर असं काही एकदम रेग्युलर हॉटेलसारखं नाही आहे, पण आपलं घरगुती स्टाईलमध्ये मेन तर जेवण आहे इकडचं. आणि सकाळची वेळ असल्याकारणाने जेवणाची तयारी चालू आहे. काकी आतमध्ये काम करतायत, सो त्यांच्याशी आपण एक दोन शब्द बोलणार आहोतच 5 मिनिटात. तुम्हाला एक जस्ट एक दाखवून घेतो की बाबा हे असं हॉटेल आहे घरगुती पद्धतीचं आणि आपण नक्कीच काकींशी बोलूया आणि इथे काय काय मिळतं, काय त्यांच्याकडे मेनूज आहेत, आपण त्यांच्याशी बोलून घेऊ आपण. नमस्कार.
नमस्कार.
सो काकी, सर्वप्रथम मला तुम्ही इथे किती जण आहेत, तुम्ही कुठून आलात, कुठे राहता, तुमचं नाव आणि कधीपासून तुम्ही हे चालू केलं आणि मुख्यतः मला हे विचारायचं की हॉटेलचं नाव चारी असं तुम्ही का ठेवलं आहे?
हां. हं.
ओके, सो मला जरा दोन एक पाच जास्ती वेळ घेणार नाही, मला माहिती आहे तुम्ही बिझी असतात, आज शनिवार पण आहे, त्यामुळे नॉनव्हेज आणि जेवणाच्या लोकांची आता गर्दी होईलच.
ना. हो. हो, गर्दी होणार.
तर तुम्ही दोन शब्द मला सांगू शकता का?
सांगते. आम्ही का ठेवलं चारी म्हणून, एक आमचं सरनेम म्हणून चारी, त्याच्यामुळे आम्ही ते चारीच हॉटेल ठेवलं म्हणून सगळीकडे फेमसच आहे चारी म्हणून, त्याच्यामुळे ठेवलं आहे नाव चारी असं.
हां हां हां. अच्छा.
बाकी आम्ही नावं काहीच ठेवली नाही, कारण काय चारी हे नात्याने चांगलं आहे म्हणून ह्या हिशोबाने ठेवलं नाव.
ओके. बरोबर आहे, प्रश्नच नाही. येस.
आणि आम्ही आमचं खरं गाव कुडासे, तालुका दोडामार्ग, त्या हिशोबाने आम्ही इथे आमचा व्यवसाय, मला एक हे होतं हॉटेल चालवायचं छोटंसं, त्याच्यामुळे मी हे हॉटेल चालवायला घेतलं.
अच्छा. ओके ओके.
कारण का मी कॅनल जेव्हा तिराळीच्या धरणाचा चालू झाला तेव्हा मी घरी जेवण करायची, ते मला एक अनुभव मिळाला.
हां हां. अच्छा. हं, हं.
त्याच्यामुळे हे मी हॉटेल चालवणार, थोडे दिवस का होईना माझ्या वयाप्रमाणे मी हॉटेल चालवणार ह्या हिशोबाने मी इथे माझ्या मुलाच्या मित्राने इथे कोणतरी हॉटेल सोडतो आहे, तुम्ही येतात का असं विचारून मी आली इथे आणि मी चालू केलं.
हां हां. अच्छा.
आज 5 वर्ष आली, 2 वर्ष, हो 5 वर्ष झाली पूर्ण.
5 वर्ष झाली? वाव.
आणि 2 वर्ष आमची लॉकडाऊनात गेली, पण ती चांगली गेली, कारण काय मी घरून जेवण द्यायची रूमवरून, त्याच्यामुळे माझं सगळं बेनिफिट चांगलं झालं, थोडं का होईना पण चांगलं झालं, हेच माझं, आणि बाकी काय नाही.
अच्छा. हां हां हां. Very nice, very nice.
आणि मी सकाळी नाश्ता करते कसा, 6 वाजता येते, पण मला 6 वाजता द्यायला मिळत नाही, कारण काय थोडंफार साफसफाई ठेवणे आणि सगळं हे अरेंजमेंट करणे.
हं, हं. बरोबर बरोबर.
नंतर मी सोमवार, मंगळवार आणि गुरुवार ह्या हिशोबाने आणि शनिवार घावणे, चटणी, आंबोळ्या असं करते आणि पोहे आणि उपमा हा माझा नाश्ता असतो.
हं, हं. अच्छा. ओके ओके. उपमा नाश्ता असतो.
उसळपाव नसतं.
किती वाजेपर्यंत असतो नाश्ता साधारण?
कोणी 10, 10:30 पर्यंत असतो.
10:30 पर्यंत असतो.
हो हो
आणि कधीही आला तरी नाश्ता हा आपल्याला मिळतोच मिळतो, म्हणजे असं काही.
हो, 10:30 पर्यंत मिळतो, कारण काय मग लोक जेवणाची ऑर्डर देतात मला, असं असतं.
हां, बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे माझा बंद ठेवते मी, कारण काय 12 वाजताच जेवणाला येतात कधी कधी.
12 वाजताच?
हो, तिशी गार्ड हे लोकांना आराम करायचा असतो, त्याच्यामुळे ते कधी कधी आमच्याकडे येताना 12 वाजता देतात, म्हणून मग जेवणाला जरा लेट होतो.
<chuckles> हां, हां. बरोबर, बरोबर. अच्छा. हं, हं, हं.
हां, असं, बाकी काही नाही. बाकी आम्ही दोघीच करतो जेवणाला, दुसरा कोणी नाही, मी आणि माझी मुलगी.
अच्छा. अच्छा, तुम्ही स्वतः.
ह्या हिशोबाने जेवण घरगुती बनवतो आम्ही.
अच्छा. बरोबर, बरोबर.
बाकी आमचं काही नाही. तुम्ही म्हटलं व्हरायटी, हां, व्हरायटी बिटी म्हणशाल तर तसं नाही, घरगुती आमचं खानावळ म्हणून ह्यानी आम्ही जेवण बनवतो.
ते तर मला माहितीच आहे. मी गेले 2-2.5 वर्ष तुमच्याचकडनं ऑर्डर करतोय सो. बरोबर.
हां
तरी आपल्याकडे मेनूज किंवा आता व्हेज, नॉन-व्हेज आणि हं, हं.
हां, व्हेज नॉनव्हेज, डाळ, उसळ आणि भाजी एक सुकी असते आणि सोलकढी आणि कोशिंबीर आणि लोणचं आणि 2 चपात्या.
अच्छा. सोलकढी असते. ओके. 2 चपात्या.
हां, ते पण चांगल्या गव्हाच्या.
ठीक आहे. आणि किती आपल्याकडे व्हेज थाळी?
हां, व्हेज थाळी 80 रुपये. हो.
₹80 थाळी आहे. ओके.
हां,
आणि ठीक आहे, तुम्ही फोन उचलून घेता का?
हो.
हं.
नॉनव्हेज आमचं बुधवार, शनिवार, शुक्रवार आणि रविवार हे 4च दिवस नॉनव्हेज असतं.
अच्छा. अच्छा, नॉन-व्हेजमध्ये चिकन आणि मटण पण असतं का?
हो, नॉनव्हेजमध्ये चिकन, मटन ऑर्डर दिली तरच करतो आम्ही, रेग्युलर नाही करत.
अच्छा.
कारण काय, परवडायला पाहिजे, माणसं तशी यायला पाहिजे खायला, त्याच्यामुळे चिकन हा पदार्थ असतो माझ्याकडे, पण ते घरगुती ह्यानी करते मी हिशोबाने.
ओके. हो, हो. साहजिकच आहे. बरोबर, बरोबर. अच्छा.
हां, बाकी मासे, फिश वगैरे, सौंदाळा, बांगडा किंवा कोणी सुरमईची ऑर्डर दिली तरच मी घेते, कारण काय सुरमई जरा कॉस्टली असते, त्याच्यामुळे मी सुरमईचा हे बेत ठेवत नाही.
अच्छा, अच्छा. फिश वगैरे, हां. कॉस्टली असते. बरोबर, बरोबर. अच्छा.
सौंदाळा, कोळंबीची कढी किंवा काटेरी माशांची कढी, तिखलं असतं माझ्या जेवणात, सुकं एक वाटी, एक वाटी कढी, सोलकढी, कोशिंबीर, 2 चपात्या, भात आणि एक मासा कुठचाही, म्हणजे बांगडा असू दे, सौंदाळा असू दे.
हं. ओके.
आणि जसे बांगड्याचा रेट वाढेल तसे माझी थाळीचा रेट 10 रुपये वाढतो, ह्या हिशोबाने देते.
अच्छा. ₹10 म्हणजे मला असं वाटतं काय एवढं फारसं नाही.
नाही, पण कोणाला तसं हे होत नाही ना, परवडायला पाहिजे, ह्या हिशोबाने मी 10 रुपयेच वाढवते.
बरोबर, बरोबर.
कधी बांगडे 3ही असतात 200ला, कधी 4 असतात, कधी 6 असतात, ह्या हिशोबाने मी हे करते.
हां, हां, हां.
बाकी काही नाही माझं.
बरोबर, बरोबर.
आणि घरगुती प्रॉपर जेवण, येऊन जेवून गेलात तर तुम्हाला कळेल, नाहीतर काय शक्य होणार नाही.
<chuckles> हो, हो, हो.
आणि सांगणारी आहेत माणसं माझी कोणाला, हां तिथे बाबा चांगलं जेवण भेटतं, ही लोकं सांगणारी असतात.
नक्कीच, नक्कीच. <chuckles> Yes, yes, yes. Yes, yes. आपलं आपलं मुळामध्ये हा व्हिडिओ करण्यामागचा हेतूच आहे की जास्तीत जास्त लोकांना, आता जर तुमच्या इकडच्या आजूबाजूला सगळ्यांना माहितीच आहे.
आणि हां, आजूबाजूचे सगळे माझे जे कस्टमर आहेत ते सगळ्यांना ॲडव्हर्टाईज देतात, कुठे मिळतं तर चारींकडे चांगलं जेवण मिळतं आणि घरगुती प्रॉपर.
सगळ्यांना माहिती आहे. माउथ पब्लिसिटी, हां. Yes, yes.
बाकी मी सांगू शकत नाही, जेवल्याशिवाय कोणाला टेस्ट कळणार नाही आपल्या जेवणाची.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आपलं घरगुती ते घरगुती.
आपलं नॉनव्हेज थाळी कितीला आहेत आपण प्राइस ते सांगेल?
150, 200, 300, 350 पर्यंत.
अच्छा, अच्छा.
हां, जसे मासे वाढतील तसं.
अच्छा, म्हणजे सुरमई थाळी वगैरे 350 पर्यंत.
आता सुरमई थाळी 350 असेल, कधी कधी 300 असेल, कधी कधी 400 असेल.
अच्छा. साईजवरती पण डिपेंड आहे.
साईज पण मोठी असेल तर जास्त.
थोडंसं.
जसं आपल्याला मिळेल ना साईजवर मासा, त्याप्रमाणे मी ताटाची हे वाढवते.
ओके, ओके. हं, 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 हं.
हो, बाकी काय नाही.
अच्छा, अच्छा. चालेल, चालेल.
हां.
आणि तुम्ही पार्सल वगैरे पण देता मी ऐकलं?
हां, पार्सल देतो आम्ही, घरपोच पार्सल देतो. आणि कधी-कधी नसलं ना, तर मग त्यांना सांगतो आम्ही, रिक्वेस्ट करतो की येऊन जरा घेऊन चला.
अच्छा. अच्छा.
हां, एवढी आमची, हां, एवढं आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा करतो, येऊन जरा घेऊन चला तुम्हाला पाहिजे असेल तर.
तेवढं तुम्ही <laughs>
हां, नाहीतर काय कुठे पर्याय असेलच ना त्या लोकांना.
बरोबर, बरोबर. पार्सलचा रेट वेगळा आहे की सेम सेम?
नाही, नाही, चार्जेस हे केलेला मी, पण तो लोकांना परवडायला पाहिजे ह्या हिशोबाने मी आता चार्जेस ते हेच नाही केलं त्याच्याच हिशोबाने.
हां. अच्छा. तुम्ही फ्रीमध्ये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे घरी बसून.
हां, मोठी, मोठी गोष्ट.
हो, हो.
मी एका ठिकाणी बोललेली ₹20 मी घेतो, पण त्या लोकांना असं वाटलं की काय तुम्ही असं, म्हणून मग मी हेच केलं, मनावरच घेतलं नाही.
म्हणजे त्यांचा फीडबॅक पण तुम्ही तेवढा घेतला आणि बरोबर, बरोबर.
हो द्या आमचं. हां, तेवढं माणसांना पण हे दिलं मी. कारण का आपली माणसं आहेत, त्यांना जरा आपल्याला ह्याला यायला पाहिजे, चांगलं आपल्याला हे करायला पाहिजे, ह्या हिशोबाने आपलीच माणसं आहे ना सगळी, ह्या हिशोबाने मी करते आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर. <laughs>
मी घरगुती म्हणजे गावातली बाई आहे आणि आज मी रेल्वे स्टेशनला पोचली आहे, ते माझं भाग्य आहे.
अच्छा. <laughs> बरोबर, बरोबर.
आणि माझ्या लोकांनी आणि माझ्या सगळ्या कस्टमरांनी मला साथ दिली, त्या ह्यानी मी उभी आहे इथे. हे मी त्यांना रिक्वेस्ट करते आणि विनंती करते.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. येस. तुम्हाला नक्कीच अजून भरपूर प्रतिसाद मिळेल. माझे व्ह्युअर्स पण आहेतच, बघतातच आहेत. ते नक्कीच तुम्हाला म्हणजे फोन करूनच येतील.
धन्यवाद.
मी नंबर दिलेलाच आहे खाली.
हां, हां, धन्यवाद.
त्याच्यामुळे जर नाही जमलं डायरेक्टली आला, त्यांना आता माहितीच आहे कुठे यायचं आहे. मी बाहेरूनच व्हिडिओ काढलाय.
आणि एक मत लवकर नाही झालं तरी 10 मिनिटं थांबायला पाहिजे माणसाने.
हं. हां. हो, हो, हो.
कारण का आम्ही दोघे करतो म्हणजे त्यांनी पण समजायला पाहिजे, ही बाबा माणसं दोघेच करतात, आम्हाला चांगलं जेवण भेटतं, ह्या हिशोबाने आम्ही जरा थांबूया, घाई नका करू.
बरोबर. हं. घाई नका करू.
हां, असं एवढी माझी रिक्वेस्ट आहे त्या लोकांना आणि विनंती पण आहे आणि हात जोडून नमस्कार पण आहे त्या माणसाला.
उत्तम. <laughs> सुंदर, सुंदर. Thank you, thank you so much काकी.
हां,
काकी, मी जरा एक फक्त आतमधून एक घेतो.
ये ये घे घे घे.
ठीक आहे. किचन तुमचं कसं आहे?
ते दाखव.
म्हणजे मला तर एकदम घरचंच फील येतं, असं वाटतं आपल्या घरच्याच किचनमध्ये आपण आहोत.
हां,
भांडी वगैरे पण अशीच ठेवलेली असतात, मसाल्यांचे डबे वगैरे. सो व्हेरी नाईस, मला खूप आवडत आहे ॲक्च्युली हे. आणि हा बाहेरचा पोर्शन, इथे तुम्ही साधारण 3 फॅमिली तर इझिली बसू शकतात, त्यामुळे हरकत नाही आहे इथे येऊन ट्राय करायला. Okay, so I hope viewers तुम्हाला आपला आजचा व्लॉग एकदम मोजकाच थोडासाच इन्फॉर्मेशन होती आणि आवडला असेल. काकींना मी जास्ती पुढे डिस्टर्ब करत नाही, आता कस्टमर्स चालू होतील. मी इकडून जर तुम्हाला व्ह्यू दाखवेन तर समोरच स्टेशन आहे. ओके, थोडंसं आतमध्ये यायचं आहे आणि तुम्ही एन्जॉय करू शकता. नाश्त्यामध्ये आज काकींनी घावणे चटणी केलेले, तर मी तुम्हाला त्यांनी केलेले घावणे दाखवू शकतो. So this is it.
आणि हे राहणार नाहीत, मला माहिती आहे. क्वांटिटी तुम्ही जी केली आहे ती एक पुढच्या तासाभरात संपून जाणार, राईट?
नाही, सांगितलेले आहेत ते.
हां, अच्छा, हे ऑर्डरचेच आहेत.
20 गावणे.
20 घावणे. Okay okay okay, very nice. आणि काकींनी नंतर मला त्यांनी केलेल्या थाळींचा फोटो पाठवला. ही फिश थाळी, ही चिकन थाळी आणि ही व्हेज थाळी. All right, thank you for watching. Have a wonderful day ahead. Thanks.